येत्या काही दिवसामध्ये अ, विधानसभा निवडणुकीला सुरुवात होणार आहे आणि त्याच अनुषंगाने दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदार निवडणुकीकरिता आता चांगली रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध पक्षातील नेते मंडळी आता विधानसभेच्या निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे. आपल्यासोबत आहे माजी आमदार कॅप्टन अभिजीतजी अडसूळ. अ, भाऊ नमस्कार, काय सांगाल? अ, विधानसभा निवडणूक काही तीन महिन्यामध्ये अ, होणार आहे आणि आपण अमरावती अ, जिल्ह्यातील दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात दौरे सुरू केलेले आहे. काय वाटते, शिंदे गटाला हा मतदारसंघ सुटणार?
मी पक्षाचा शिवसेना राष्ट्रीय सचिव म्हणून काम करतोय. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्याचा संपर्क नेता सुद्धा आहे आणि आता सध्या जी पक्षाची मीटिंग झाली त्यामध्ये प्रभारी म्हणून निवडणुकीचा माझ्यावर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे दर्यापूर असो, बडनेरा असो, तिवसा असो, अचलपूर असो, ज्या ठिकाणी शिवसेनेने आधी निवडणुका लढवल्या त्या चारही ठिकाणी चाचपणी सुरू आहे. त्या ठिकाणी आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना जवळ घेऊन पुन्हा एकदा कामाला लागण्याचं आदेश सुद्धा द्यायचं चालू आहे आणि पक्षाची बांधणी सुरू आहे.
अ, अ, हा मतदारसंघ याआधी भाजपला गेला होता, भाजपचा या ठिकाणी आमदार सुद्धा होते, परंतु आता या ठिकाणी भाजप सुद्धा आग्रही आहे मतदारसंघावर अ, तिकीटसाठी.
बघा, प्रत्येक मित्रपक्ष हा त्यासाठी आग्रही असणार, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जण दावा ठोकणार. आज विषय असा आहे की त्या ठिकाणी आमचे जे तिन्ही पक्ष आहेत, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, आज यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर हा आहे की निवडून येणारी जागा म्हणून कोण निवडून येऊ शकतं. आज अमरावती जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं, एक चूक भारतीय जनता पार्टीने केली, त्या ठिकाणी उमेदवार सर्व पक्षांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगून सुद्धा चुकीच्या उमेदवाराला दिला आणि ती जागा आम्हाला गमवावी लागली. आज पुन्हा त्याच पद्धतीने आज फक्त हा एका जागेचा विषय नाही तर जिल्ह्यातल्या आठ आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विषय. आणि आजची जर परिस्थिती पाहिली तर लोकसभेमध्ये जो मोठा फटका आम्हाला पडला त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन निवडून येणाऱ्या सीट हाच क्रायटेरिया धरून त्या ठिकाणी उमेदवार जाहीर होतील असं मला वाटतं. आणि त्यामुळे बघा, मागणी सगळ्यांनी करायची असते, परंतु हा मतदारसंघ आधीपासून शिवसेनेचे आमदार या ठिकाणी पाच ते सहा वेळा राहिलेत, त्यानंतर एक वेळा भारतीय जनता पार्टीचा, त्यानंतर पुन्हा आज या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत आणि ते एकतीस हजाराच्या मताधिक्याने. आणि त्यामुळे कुठेतरी दावेदारी हे प्रत्येकजण ठोकणार, परंतु महत्वाचा हा विषय आहे की निवडून कोण पक्ष आणू शकतो, कोण उमेदवार आणू शकतो हे महत्वाचं ठरेल. आणि त्या हिशोबाने आमचे नेते मग एकनाथजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि अजितदादा पवार आहेत, हे तिघं मिळून नक्कीच निर्णय घेतील आणि आम्हाला कळवतील.
अमरावती जिल्ह्यामध्ये शिंदे गटाच्या आपण अ, किती जागा आपण उभे करू शकतो उमेदवार?
मी ज्या पद्धतीने सांगितलं, तिवसा, अचलपूर आणि बडनेरा आणि दर्यापूर या चार जागा शिवसेनेने आधी लढवल्या होत्या आणि त्यामुळे नक्कीच मागणी आमची ही राहील. परंतु बैठकीमध्ये आम्ही विचार करू त्यामध्ये कुठली जागा घ्यायची कुठली नाही हे नक्की आमचे नेते ठरवतील आणि त्या पद्धतीने आदेश देतील.
दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघावर शि- शिंदे गटाचा दावा.
शिवसेनेचा दावा हा नक्कीच राहील आणि आहे, कारण गेले कित्येक वेळा या ठिकाणी शिवसेनेचेच आमदार या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यामुळे नक्की आमचा दावा या ठिकाणी आहे.
धन्यवाद. किरण ओले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.